दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहापूर ते मुंबई उलगुलान मोर्चाच्या निमित्ताने आदिवासी शिष्टमंडळाने काल मंगळवारी आदिवासी विकास मंत्री अशोक उईके आणि मुख्यमंत्री कार्यालयाचे सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी यांची भेट घेतली. या भेटीत विविध मागण्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीची सुरुवातच बंजारांच्या आदिवासींमध्ये समावेशाच्या मागणी विरोधाने झाली. मंत्री महोदयांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की कोणत्याही बिगर आदिवासींचा समावेश आदिवासी यादीत केला जाणार नाही. आदिवासी सल्लागार परिषदेची बैठक लवकरात लवकर घ्यावी असा आग्रह शिष्टमंडळाने धरला. या संदर्भात मुख्यमंत्री स्वतः पुढाकार घेतील असे आश्वासन देखील देण्यात आले. बारा हजार पाचशे विशेष पदभरती तीन महिन्यात पूर्ण करण्याचंही मंत्री महोदयांनी आश्वासन दिलं. तसेच सतरा संवर्ग पेसा कर्मचाऱ्यांच्या कायम नियुक्तीसाठी शासन निर्णय काढण्याबाबत सकारात्मक भूमिका स्पष्ट करण्यात आली. जात पडताळणी कायद्यात सुधारणा करून व्हॅलिडिटी रिव्ह्यू अधिकार कमिट्यांना देण्याबाबत कायदा दुरुस्तीची माहिती घेण्यात येईल. बिंदू नामावलीत आवश्यक दुरुस्ती काही दिवसात होईल. तसेच Nashik मधील कर्मचारी आंदोलनालाही न्याय मिळावा याबाबत मंत्री महोदय सकारात्मक आहेत असे शिष्टमंडळाला सांगण्यात आले.
नियुक्ती आदेश देण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे, परंतु आंदोलनामध्ये सहभाग प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग असल्यामुळे ते रुजू झाले नाही, त्यांना सुद्धा शंभर टक्के न्याय देईल अशा प्रकारचा तुम्हाला मी आश्वासित करतो. आणि निश्चितच ह्या सर्व ज्या मागण्या आहे, रास्त मागण्या आहे, वास्तविकतेला धरून आहे. शेवटी सांगतो की कोणी काहीही केलं तरी चालते, भारतीय संविधानाच्या अधीन राहून मिळालेलं अनुसूचित जमातीने जे आरक्षण आहे या आरक्षणामध्ये कदापिही घुसखोरी होत नसते, होऊ द्यायची नसते. त्यामुळे आपण बिलकुल शांत राहा, कदापि आपल्या आदिवासीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, घुसखोरी होणार नाही, घुसखोरी होऊ देणार नाही, आदिवासी समाजावर अन्याय होऊ देणार नाही, अशा प्रकारचं तुम्हाला आश्वासित करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. खूप खूप धन्यवाद.
सगळ्या जी आरमध्ये दिलं आहे.
खाजगी अभिमत विद्यापीठांमध्ये प्रवेश घेतलेल्या आदिवासी विद्यार्थ्यांचे शुल्क शासन स्वतः भरेल असे ठोस आश्वासन मंत्री यांनी दिले. यानंतर मुख्यमंत्री कार्यालयाचे सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी यांच्यासोबतही शिष्टमंडळाने चर्चा केली. मुख्यमंत्र्यांसोबत थेट बैठक लावून द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या सर्व चर्चेत आदिवासी विकास परिषदेचे नेते लकीभाऊ जाधव, डॉक्टर संजय दाभाडे, डॉक्टर संतोष सुपे, राजेसाहेब सोनवणे, इंजिनियर गणेशभाऊ गवळी आणि अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. एकंदरीत सकारात्मक प्रतिसाद मिळाला असला तरी तोंडाला पाने पुसली जाणार नाही याची काळजी घेत सातत्याने पाठपुरावा करणे गरजेचे असल्याचं शिष्टमंडळाने स्पष्ट केलं. विनोद सहाणे, दक्ष न्यूज, पेठ.